मागच्या बाजूला ढक्कन लावले मी. ढक्कन हे एकदम हवा बंद आहे, हवा बंद आहे. या माणसाला मी म्हणलो माझ्या पानपट्टीवर ये आणि आता काय कर, सिगरेट ओढायला चालू कर. लगेच त्याने काय केलं, सिगरेट तोंडात घेतलं. सिगरेट ओढण्यासाठी इथं जे ओठ होते त्याचे कोणीतरी धक्का लावून पाडले बरं का, म्हणून मी काय केलं, त्याच्या ओठावर हे लावले. आत्ता मी हे सिगरेट पेटवतो, ठीक आहे, पेटवू का? तरी रे मागून ठीक आहे, सिगरेट ओढणारी माणसं कशी असतात बघा. अवघड सर, अवघड आहे.
जवळ घ्या की दोन काड्या
काढ समजा
लगेच लावायचं त्याला.
भेटणार भेटलं बाई,
आणा इकडे घ्या. काडी पेटी कुठे गेली?
तर इकडलं घेतो मी. काय?
भेटलं,
पेटले घ्या.
बस मारा.
पेटले का? इजलं की इजलं हो सर. धरा धरायला पाठीमागून.
दिसलं का तुम्हाला?
बघा रे.
सिगरेट पेटलं का?
हां हां, इकडे सर रे. हां, बघा.
दिसलं का तुम्हाला सिगरेट? हे आपल्याला काय हे पूर्णच्या पूर्ण सिगरेट पेटवायचं नाही बरं का. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. हे कागद, मागचा कागद आपल्याला काय दाखवतंय? हे सिगरेट माणसं असं शोकानं पितात, याच्या तोंडामध्ये सिगरेट चाललेलं आहे. आणि मग खालच्या बाजूला एक आकृती दिली आहे, तुम्हाला सांगतो. त्या आकृतीमध्ये आपल्या शरीरातले वेगवेगळे अवयव दिलेले आहेत. काय अवयव आहेत आपल्या? आपल्या छातीला जोडलेले आहेत. आपल्या छातीला जोडलेले अवयव आहेत ते. तिथून श्वसन करतंय माणूस बरं का. तिथून काय करतंय? श्वसन करतंय. त्यालाच काय म्हणतात? रिस्पायरेशन. काय म्हणतात इंग्लिशमध्ये? रिस्पायरेशन. आणि या सिगरेटमुळं, एक सिगरेट आहे फक्त ही 6 रुपयाची. किती रुपयाची आहे? 6 रुपयापासून 35 रुपयापर्यंत सिगरेट आहे. 10 ते 12 रुपयाला सिगरेट आहे. हे सिगरेट ओढून 10 रुपयाचा सिगरेट ओढायचं आणि जवळजवळ 1 लाख रुपये घालायचा. 1 लाख रुपये घातलं तरी सुद्धा आपल्या शरीराची दुरुस्ती होईल का नाही याची गॅरंटी मात्र येत नाही. म्हणून लक्षात ठेवा एक महत्त्वाचं. आता हे सिगरेट काय आपल्याला पूर्णच्या पूर्ण पेटवायचं नाही, याच्यामध्ये जातो वेळ. हे मी सिगरेट काढतो इथून आणि विझवतो. आता बघा, या सिगरेटच्या मागच्या बाजूला थोडंसं लालवट झालंय. त्याचं कारण माहिती आहे तुम्हाला? त्या सिगरेटच्या मधून निघालेला धूर. हे सिगरेट, एक सिगरेट पांढरा, एक सिगरेट पिवळा आहे, थोडासा धूर इथं आलाय. ठीक आहे. आता मागचा कागद, मागच्या कागदावर सुद्धा असं जर पुसलं तर इथं तंबाखूचे कण जमा झालेत. मी सिगरेट अर्धच पेटवले, त्याचं कारण आपल्या प्रयोग समजावून सांगायचे. आणि मागच्या बाजूला एकदम करकरीत आहे, वास सुद्धा नाही. हे पूर्णच्या पूर्ण पिवळट होत आहे. हा साधा कागद आहे, वेल्वेट पेपरवर त्या धुराचे कण जमा होतात. समजलं तुम्हाला? तर एक सिगरेट ओढल्यानंतर आपल्या शरीरामध्ये तशी कार्बनची कणं कुठून, बघा आता कुठून जमा झाली ती, कुठून जमा झाले? तोंडातून जमा झाले टाळूवर. दिसते का तुम्हाला? हा टाळूचा भाग, ही अन्ननलिका, श्वसन नलिका आणि आपले हे दोन लंग्स आहेत. लंग्स म्हणजे काय? जिथं हवा जाते. हे का हवा ओढू का मी? ओढू का? मग जिथून मी हवा ओढली बाळांनो, नाकातून ओढली का, आणि जिथं हवा जाऊन थांबली तिथं हवा जात नाही, तर तिथं काय जातंय? सिगरेटचा धूर जातोय. आणि ते सिगरेट ओढल्यानंतर तो धूर पोटात गेल्यानंतर आपल्या शरीरातल्या कुठल्या कुठल्या अवयवाचं नुकसान करतंय आणि त्याचे तोटे काय आहेत, हा माझा प्रयोग होता. आता बघा, हे आहे लंग्स. जवळजवळ इथं जाऊन सगळा धूर जमा होतोय पहिल्यांदा. त्याच्यानंतर इथं ह्या नरड्यामध्ये सिगरेट ओढल्या ओढल्या त्या सिगरेटचे धुळीचे कण, ते कण माझ्या पोटात जाऊ नये म्हणून माझ्या इथली लाळ ही एका जागी येते. एका जागी आल्यानंतर त्या सगळ्या धुराच्या कणाला एका जागी करते, एकत्रित घेऊन चिटकून ठेवते. आणि मग मला माझ्या तोंडामध्ये काय येतो? थुका येतो. कसला येतो थुका? बेंडका येतो. काय येतो? बेंडका. बेंडका कशामुळे तयार होतो? सिगरेटच्या धुरामुळे. मला पहिल्या सुरू कळालं. नंतर माझं कोल्ड हे तोंड कोरडं पडतं. नंतर काय होतंय? माझं तोंड कोरडं पडतंय आणि हळूहळू माझ्या शरीरातल्या इतर इंद्रिय, आता जरा इथं डिटेल लक्ष द्या, हे खूप महत्वाचं आहे बघा.
अरे थांब रे.
हा, हे सगळं दिसते का रे? हा बघा आता, हे आहे वरी नाव आहे क्रोमॅनिक डिसीज. क्रोमॅनिक डिसीज म्हणजे काय, तर आपले जुनाट रोग, ज्या माणसांना नाकात गुळगुळ करणं, डोक्यात कोंडा होणं, अंग खाजणं.